भंडारकवट्यात रक्तदान शिबिरात एकशे सव्वीस रक्तदात्यांचा सहभाग, मल्हार प्रतिष्ठानने घेतला पुढाकार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने भंडारकवठे येथे आयोजलेल्या रक्तदान शिबिरात एकशे सव्वीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला असून मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने सामाजिक उपक्रमांतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश पाटील यांनी प्रास्ताविकेत रक्तदान शिबिर यासारख्या उपक्रमाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. उद्घाटन माजी सरपंच चिदानंद कोटगोंडे यांनी केले. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक वसंतराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल पाटील, माजी सरपंच सोमशंकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य सोमशंकर बिराजदार, आमसिद्ध आजावडरे, शिवानंद हाताळे, सिद्धेश्वर कुगणे, गुरुबसय्या स्वामी, भीमाशंकर विजापुरे, गुरप्पा मुक्काने आदींसह उपस्थित विनायक बिराजदार, शशिकांत हुलवडे, प्रदीप पाटील, गौरीशंकर पुजारी, आकाश बिराजदार, रामन्ना हाताळे, अप्पासाहेब वाघमोडे, सोमशंकर पुजारी, सार्थक पाटील, सिद्धराय्या माळाबागी, रवी पाटील, बबलू पुजारी, श्रीकांत पुजारी, दयानंद मडुरे यांच्यासह मंडळांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.